आज गुरुपौर्णिमा, आपल्या आयुष्यात अंधारात प्रकाश टाकणाऱ्या गुरूंना समर्पित मी बनवत आहे गोड आणि पवित्र असा नैवेद्य रवा लाडू. त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 वाटी रवा टाकून घेतला आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून घेते आणि आपण त्याला आता मिक्स करून घेऊया. मी रव्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आता भाजून घेणार आहे. आता मी इथे एकदम मंद आचेवर रवा भाजून घेते. छान आपल्याला मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. ही रेसिपी इतकी छान होते आणि लाडूसुद्धा एकदम मऊसूत लागतात, अगदी तोंडात टाकल्या टाकल्या लाडू विरघळतात. तर मी इथे आता रवा भाजून घेत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता मी इथे थोडं आणखीन तूप टाकून घेतलंय आणि परत रवा भाजायला घेतलाय. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते, जसे की काजू बदाम घेतले आणि इलायची पावडर घेऊन मी परत रव्याला भाजून घेते. आता छान सोनेरी रंग आलाय आपल्या रव्याला. आपला रवा आता भाजून झालेला आहे. तर मी त्याला साईडला ठेवते थंड होण्यासाठी. आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेते. आपल्याला हा पाक एक तारेचा बनवायचा आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला साखर पूर्ण विरघळू द्यायची आहे. आता छान पाकला उकळा आलेला आहे बघा. आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी पाक चेक करते एक तारेचा तयार झालेला आहे की नाही. तर आपला जो पाक आहे तो छान एक तारेचा तयार झाला आहे. आता आपल्या रव्याचं मिश्रण थंड झालंय, त्यामध्ये मी हा गरम गरम पाक टाकून घेते. मी हा थोडा थोडा करून टाकत आहे आणि याला मिक्स करत आहे. आपण छान मिक्स करून घेऊया. पाक थोडा थोडा करून मी ॲड करत आहे. तर छान एकजीव करून घेऊया. मी आता हलवून घेत आहे, मिक्स करून घेत आहे त्याला एकसारखं. आता मी परत जो उरलेला पाक होता तो पूर्ण टाकून घेत आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊया. जसं जसं आपला पाक आणि रवा थंड होईल तसं तसं आपलं जे मिश्रण आहे लाडूसाठीचं ते थंड होत जाईल.
आणि ते मोकळं होत जाईल. म्हणजे हे बघा, आता आपले लाडू वळण्यासाठी तयार झाले. तर आता मी इथे लाडू वळायला घेते. एकदम आल्हाद असे आपले लाडू तयार होतात, जास्त कष्ट करावे लागत नाही आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे, जास्त वेळही लागत नाही आणि जास्त टाईम द्यावा लागत नाही. आता बघा, आपला छान असा लाडू तयार झाला आहे. तर याच प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. तर आता मी इथे एक एक करून लाडू प्लेटमध्ये सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाडू झालेले आहेत, एकसंध गोल न पसरणारे आणि खाताच तोंडात विरघळणारे असे लाडू आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की करा आणि कशी झाली हे मला नक्की सांगा. जर हा गोडवा तुम्हाला भावला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा दिशाज होम किचनला आणि हो, व्हिडिओ शेअर करा तुमच्या गुरुजींना. धन्यवाद.